अरे नुसता नाद ना भाऊ. <laughs> वा वा, अरे बाबा बाबा बाबा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलोय आज येवला मार्केटमध्ये. आज रविवार आहे. आज अमोल भाऊ सोमासेईनी आज वासरांची गाडी उतरवली येवला मार्केटमध्ये. तर बघूया आज अमोल भाऊना किती वासरं उतरवले, कसे काय विषय पाहू. नमस्कार अमोल भाऊ.
नमस्कार दादा.
किती वासरं उतरवले अमोल भाऊ आज?
17 वासरं आहे आणि पहिल्या गाडीत ते 2 वासरं राहिले.
दोन वासर राहिलेले.
असे 19 वासरं आणले.
19 वासर आहे का?
हा हा.
बरं, काही ऑनलाईन वगैरे दिले की नाही?
नाही नाही, ऑनलाईन नाही, ऑनलाईन देत नाही.
हा.
नाही तर ऑनलाईन तर मग फार आपलं कराड पुण्यापासून कॉन्टॅक्ट आहे.
हा हा.
सगळे वासरं इथं लोक व्यवस्थित एक पण नाही राहणार, पण ऑनलाईन देतच नाही.
काय कारण विषय असं?
कारण असं होतं का फोटोमध्ये वासरू मोठं दिसतं आणि इथं आल्यानंतर लहान असतं.
हा. हा हा.
तर त्याच्यामुळं मला ते पहिल्यापासून आपल्याला सवय माहिती, तसं आपल्याला धंद्याची सगळी माहिती आहे.
हा हा. हा हा हा.
पण काय झालं, आपण पैसे म्हणून धंदा करीत नाही. आपलं सगळं मित्र कंपनी सर्कल जे बी घेते ते माझे मित्रच घेते, असा विषय आहे वासरा.
पहिल्यापासून नाही. हा. बरोबर.
त्याच्यामुळं काय होतं, रिकामी नको फसवणूक, काय काय करायची ते करून. इथं समक्ष आले 2 दिवस हा 2 दिवस लेट विकले तर चालन, पण समक्षच घ्यावा, समक्षच.
हा बरोबर आहे ना, काही विषय नाही. समक्ष 2 दिवस लेट बी इकले गेले चालेल. हा हा.
पूर्ण 2 गाड्या पाहिल्या, एकल्या 2 गाड्यामध्ये टोटल वासरं पळाले.
हा हा.
तुम्ही आपलं विचारून घ्यायचं, ज्यांना बी वासरू आपण विकेले टोटल वासरं पळाले.
हा हा.
काय माणसं नाराज नाही झाले पाहिजे.
हम्म.
थोडासा लेट धंदा झाला चालन, पण माणसं हा वासरं बघा तुम्ही, अख्खी क्वालिटीचीच आणलेली.
हा क्लिअर कटच बा. हा.
असं 4 दिवस घरी बी राहिले तर आपण पळून विकू शकतो, अशा पद्धतीचेच वासरं घ्यायची.
क्वालिटी आणली आहे. हा हा हा. बर बर.
आणि एखाद्याने बोलला आमचा माणूस आहे, तिने घेण्याचा प्रयत्न केला बा ऑनलाईन, तर माझी अशी इच्छा आहे त्याला जे आवडील असन, पण ते वासरू जर चांगलं नसन तर माणसाने ती देऊ नये.
हा हा. हा हा हा. देऊ नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, ती देऊ नये, पैशासाठी देऊ नये. त्यांना सहकार्य आपण करावं का त्या माणसाने आपल्याला भरपूर विश्वास टाकलेला आहे. आता कल्याणला आम्ही वासरू दिलं मागच्या गाडीतलं, व्यवहार झाला, त्या माणसाचा 8 दिवस वासरू आपल्याकडे राहिलं.
हम्म. हा. हा.
आपण त्याला फेरा टाकला, फेरा टाकल्यानंतर त्या माणसाला म्हणलं का बाबा वासरामध्ये प्रॉब्लेम आहे, काय एक खोड आहे वासराला.
हम्म. हम्म.
आम्हाला 4 दिवसांना लक्षात आले की काहीतरी खोड आहे त्याला, त्या माणसाला खोड आहे.
हा हा.
आणि वासरू इतकं पडेल होतं का मला वाटलं तो नाही म्हणून, नाही म्हणल्यानंतर त्याला फेऱ्याची व्हिडिओ टाकू आपण, त्याला फेऱ्याची व्हिडिओ दाखवू बा, असा विषय आमचा माझं मन म्हणून होतं.
हा. हम्म.
पण योग योग असं झालं का तो त्याचा आपल्यावर विश्वास असले तो म्हणे तू मला फक्त खोड ही सांगितली ना, याला महत्व अमोल पाठवून दे.
हम्म.
मग त्याला मी ती व्हिडिओ दाखवली, हे बघ वासरू लय पळत, काय खोड आहे पण वासरू लय पळत, असा विषय.
अतिचा. हा हा हा.
काय होतं, विश्वासान धंदा झाला पाहिजे, 2 दिवस लेट होऊ द्या, काय फरक नाही पडत.
हा हा.
पैशासाठी धंदा नाही करत, आपल्याला व्यवसाय भरपूर आहे, आपल्या मागं भरपूर पैसे सोर्स आहेत.
हा काही विषय नाही आपण म्हणजे हे काय धंदा म्हणून नाही करत आपण विषय.
हा, पण आपले हा धंदा म्हणून नाही करत, सगळ्या मित्र कंपनी आपली.
हम्म.
आणि एक आपल्याला हौशी नाद आहे, तो नाद पुरवला पाहिजे.
ना दे ना दे.
सगळ्या माणसाचं प्रेम भेटत. आता हे तुमच्यासारखे माणसं भेटायला ते आम्हाला तेवढीच इच्छा आहे का प्रेम भेटावं.
हा हा हा.
पैसा काय पैसा सगळ्याकडून मार्ग आहे कमवायला, असं आहे.
हा मग काही विषय नाही.
आपल्या
अमोल भाऊ, तुमचा नंबर सांगा हो एकदा.
7350665584 कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला.
हे बघा, <laughs> प्रत्येक व्यापारी त्याचा माल विकण्यामागे असतो. आता हे काय बोलले तुम्ही लक्षात ठेवा, जर त्यांना जर विकायचंच असतं माल, त्यांनी रिकामी उद्योग केलीच नसती. भाऊ हा आणलाय माल, बोल सारे एक टॉपचेच वासर आहे असं सांगितलं असतं यांनी. एक वेळ नक्की फोन करा त्यांना, त्यांच्याकडे वासरं घरी पण राहते भाऊ आपल्यावाले घरी पण ना.
हा घरी पण 12ही महिने वासरं आपण त्यांना पुरू.
हा, 12 महिने.
12ही महिने, 12ही महिने रोज असं या 2-4 गाड्या होऊ द्या एकदा का 12 महिन्यामध्ये कोण माणूस कधी बी येऊ द्या त्याला वासरूच भेटलं पाहिजे.
अरे वा.
टॉपची बी वस्तू देऊ, एक नंबरची वस्तू देऊन गरीबाला बी वस्तू देऊ, असं आहे.
हा, अरे वा वा वा.
आपले स्वतःची बी पळव बैल 14 बैल पळाते काय असं आहे.
आ तिच्या आपला तो घाटाचा राजा कोण?
सुंदर, हा सुंदर आपला घाटात बी पळाला, तिकडं कराड साताऱ्याला बी पळाला, असं आहे.
सुंदर सुंदर. हा, इकडे घोड्यामध्ये पण पळतो ना.
घोड्यामध्ये बी पळतो बैल. बैल असं काही नाही, आपल्याला नाद स्वतःलाच पहिल्यापासून नाद आहे, आपण त्या नादातच मोठे झाले आणि सगळीकडे प्रेम भेटलं आपल्याला ह्या नादामध्ये.
<laughs> बर,
जेवढं पाहुण्या रावळ्यांनी कोणी नसन दिलं पण एवढं या नादावाल्यांनी मला जीव लावलं, एवढं प्रेम दिलेलं आहे.
नादामध्ये. हा हा,
काय थोडेफार विषय कोणीच कुठंतरी होतं कोणी ना असा विषय, पण आपल्याला भरपूर जणांनी साथ दिली या नादामध्ये.
बर बर. होत हा, देतात होतच, काही विषय नाही. हा ना,
भरपूर जणांनी, मित्रमंडळी आमची एकदम खास जोडीदार, काय काय आपल्याला सहकार्य करणार या नादामध्ये.
हा ना, हा हा.
असं का घरचे नाही काम येणार पण आपल्याला 100% माहिती का नादाचा माणूस काम येणार.
<laughs> नादाच माणूस काय मिळाल, 100% 100%.
हा असा विषय.
बरं चला, आता गाडी खाली उतरवता येते, नेमकी आलीच नेमकी इथं. आता आता प्रत्येक वासरूची आपण माहिती बी सांगून किंमत पण सांगू तुम्हाला, असं काही विषय नाही.
सगळ्या टॉपच्या वस्तू आणल्या.
एकदम टॉपच्या वस्तू आणलेले आहे अमोल भाऊ ना. बरं भेटू आता व्हिडिओमध्ये.
वासरा बी बघा.
व्हिडिओ जर आता इथं अंधार येतोय बा थोडा मध्ये, ते सावली ना त्याच्यामुळे आता बाहेरच उतरा.
चालतंय. हा
व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते ठोकायचं की.
कसा आहे दणका? कोणता तो का? एकदम करंट वास उतरलाय. अरे नुसता नाद ना भाऊ. वा वा, अरे बाबा बाबा बाबा, कसा आहे दणका?
कसं आहे हत्यार? अरे फक्त तोडू नको भाऊ फक्त. अरे बाप रे, असा गरम झालाय ना. हाय हाय हाय, पाय अटकला त्याचा वाला. एक नंबरचं टॉपचं वासरू आहे भाऊ. अरे दणका आणलंय अमोल भाऊ ना, ते 3-4 जणांना आकडा नाही. हाय शांत हो रे बाबा आता. अरे अरे, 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 अरे. नाही नाही, शांत हो रे नंदी बाबा. <laughs> करंट आहे लई, लई करंट आहे. हा एक क्वालिटी बाज वासर आणले. हाय तिच्या आईला द्यायचं. नमस्कार अमोल भाऊ, सारे ओके उतरले ना सारे?
नमस्कार. हो, ओके ओके.
हे बघा अमोल भाऊची दावणी केवढी बघा. हे टोटल वासरं उतरले खाली, पूर्ण 19 वासर आहे.
हॅलो,
खतरनाक विषय आहे याचा.
सगळा क्वालिटीचा माल आहे सगळा.
सगळ्या क्वालिटीचा माल आहे.
हो, अशा पद्धतीने आणले. समजा गिऱ्हाईक बी नाही लागलं तर महिन्यात थांबला तर डबल टिबल पैसेच करणार. हा, आपण स्वतःच बैल पळवून गेले, आयते बैल कधी घेतले नाही आपण आयुष्यामध्ये.
<laughs> हा,
आपण लहानचे मोठे करूनच पळवेल.
एकदम टॉपचा माल उतरलाय भाऊ.
एकदम टॉप.
हा.
नाव ठेवायला कुठंच जागा नाही वासरा. चेहरा पट्टी
टोटल म्हैसूरच आहे ना टोटल?
टोटल म्हैसूराची.
सगळे म्हैसूर वासर आहे. आता मथुरच दिसतो.
हो, अरे घाटावाल्याच्या कामात वाचून.
यो ये ना, लय करंट आहे ती.
फिक्स आहे, फिक्स.
टोटल वास्त्र दाखवले. तुम्हाला जर प्राईस माहिती करायची असेल तर अमोल भाऊचा नंबर दिलेला आहे. त्यांनी व्हिडिओमध्ये पण नंबर सांगितला, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देईन त्यांचा आला, नक्की कॉल करा. बाकी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.